सुप्रभात सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे इडलीचा बेत. तर चला आता मी इडलीसाठी चटणी बनवून घेते. तर चटणीसाठी मीठ, मिरची, खोबरं, कोथिंबीर आणि दही टाकून मिक्स केलं. मिक्सरला बारीक करून घेतलं आणि मिक्सरला बारीक झाल्यावरती मी कढईमध्ये कोथिंबीर आणि मोहरीची फोडणी दिली आणि त्यामध्ये चटणी केली. तर मी इडलीचं पीठ हे रेडीमेड आणलं होतं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि आता इडली लावून देते, कारण की हा प्लॅन अचानक झाला होता, कारण की यांना इडली खायची होती. मग रेडीमेड जे पीठ भेटतं तेच आणलं होतं आणि त्याची इडली ना खूप सॉफ्ट बनते, खूप छान बनते. आणि आता आम्ही चाललो आहे दिवाळीची शॉपिंग करायला. तर मार्केटला आलो आम्ही आणि इथे बघितलं आम्ही तर इतक्या छान छान वस्तू आल्या होत्या दिवाळीसाठी ना, डेकोरेशनसाठी दिवे बत्ती वगैरे ना. आणि ड्रेसचं कलेक्शन तर इतकं सुंदर होतं.
ड्रेस छान आहे ना?
हा बघा, हा ड्रेस मला खूप जास्त आवडला. त्यावरती ना हँडवर्क केलं होतं, मला इतका आवडला हा ड्रेस, तर हा ड्रेस मी नक्की घेणारच आहे. तर इथे ना खूप छान छान प्रकारचे असे आकाशकंदील आले होते, डेकोरेशनसाठी फुलं वगैरे, लाइटिंग वगैरे खूप छान होते.
हा, बघू ना.
तर आता आली आहे मी साड्यांच्या शॉपमध्ये आणि ॲक्च्युली ना मी जवळजवळ दहा एक शॉप बघितले असेल साड्यांचे, पण मला साडी कुठेच आवडली नाही. तर ह्या शॉपमध्ये आली मी, तिरुपती म्हणून आहे हे शॉप. तर इथे फायनली मला ही साडी आवडली आणि हा आहे माझा फायनल लुक. तर मला नक्की सांगा माझी साडी कशी आहे. मी दिवाळीला लक्ष्मीपूजेसाठी ही साडी घेतली आहे.
मस्त मस्त आहे.
तर फायनल लुक जे आहे ना ते माझं लक्ष्मीपूजेलाच सर्वांना बघायला भेटेल. आणि आता आम्ही आलो आहे नाश्ता करण्यासाठी. तर आता आम्ही पावभाजी ऑर्डर केली आहे. आता नाश्ता करतो, घरी जातो. Bye bye.